शहादा आगारात चौकडे डबकेच डबके, शाळकरी विद्यार्थ्यांचे हाल. सध्या पावसाचे दिवस सुरू झाले असून दररोज पावसाच्या सरी बरसत असून ठिकठिकाणी पाणी साचत आहे. जो तो आपापल्या परीने साचलेले पाणी वाहत करत आहे. तर दुसरीकडे शैक्षणिक वर्ष सुरू झाले असून ग्रामीण भागातील विद्यार्थी तालुक्यात शिक्षण घेण्यासाठी येत असतात. शहादा आगारात ठिकठिकाणी डबके साचले असून विद्यार्थी गाडीतून बाहेर उतरताना व चढताना साचलेल्या डबक्यात उतरावे लागत असून बूट सॉक्स ओले होऊन चिखलाने खराब होत असून गणवेश सुद्धा चिखलमय होतो. विद्यार्थी ओले सॉक्स व चिखलाने माखलेला गणवेशाने पूर्ण दिवस शाळेत काढतात, तर काही विद्यार्थी यामुळे आजारीही होत आहेत. तर वयोवृद्ध नागरिक, महिला चिखलात पाय घसरून पडून दुखापत होत आहे. हे सर्व आगार प्रमुख यांच्या डोळ्याने डोळ्यादेखत सुरू असून सुद्धा यावर उपाययोजना करत नसून प्रवासी व विद्यार्थी यांना नाहक त्रास सोसावा लागत आहे. शहादा आगार सर्वात जास्त नफा मिळवणारे आगार ठरले असून सुद्धा आगार प्रमुख प्रवाशाची आरोग्याशी खेळत आहेत. बस चालक मुद्दाम डबकेसमोर बस उभी करतात असा आरोप करून हुज्जत घालतात. चालक यांना प्रवासी उतरवण्यासाठी व चढण्यासाठी नाईलाजाने डबक्यासमोर गाडी लावावी लागत असून आगारात चौकडे घाणीचे साम्राज्य झाले. हे बघता आगार प्रमुख यांनी गांभीर्य घेऊन लवकरात लवकर साचलेले डबक्याचे नियोजन करावे अशी मागणी प्रवासी करीत आहेत. एम डी टी व्हीसाठी संजय मोहिते, शहादा.